शिंदे गटाच्या प्रवक्त्यांची आज बैठक होणार आहे. संध्याकाळी सहा वाजता नंदनवन बंगल्यावरती ही बैठक होणार आहे. निकालाच्या दिवशी प्रवक्त्यांनी कशा पद्धतीने पक्षाची भूमिका मांडावी या संदर्भात बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. शिंदे गटाच्या प्रवक्त्यांची आज बैठक होणार आहे. नंदनवन बंगल्यावरती ही बैठक होणार आहे आणि निकालाच्या दिवशी आपली भूमिका, आपल्या पक्षाची भूमिका कशा पद्धतीने मांडली जावी यासाठीची ही बैठक आहे. या मुद्द्यावरती या बैठकीदरम्यान चर्चा होणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, शिंदे गटाच्या प्रवक्त्यांची आज बैठक आयोजित करण्यात आलेली आहे, या संदर्भात अधिक माहिती.
अ, अगदी बरोबर जान्हवी, आज संध्याकाळी सहा वाजता जे आहे शिंदे गटाचे सर्व प्रवक्ते आहेत, अ, मुंबईतील असतील किंवा अन्य महाराष्ट्रातले असतील, त्यांना सगळ्यांना जे आहे संध्याकाळी सहा वाजता नंदनवन या ठिकाणी बैठकीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. खरं तर उद्या, अ, निवडणुकीचे निकाल लागणार आहेत आणि या निकालाच्या दरम्यानच, अ, सर्व वृत्तवाहिनींवर जे, अ, डिबेट चालतं किंवा कशा पद्धतीने प्रतिक्रिया द्यायच्या अशा सर्व गोष्टींच्या सूचना देण्यासाठी जे आहेत शिंदे गटांच्या सर्व प्रवक्त्यांना जे आहे आज संध्याकाळी बैठकीमध्ये बोलवण्यात आलेलं आहे. खरं तर पहिल्यांदाच जे आहे शिंदे गट, अ, स-, निवडणुकीला समोर गेलेला आहे आणि त्यानंतर हे पहिल्यांदाच निकाल जे आहेत ते समोर येताना दिसत आहेत. त्यामुळे आपल्या पक्षाची बाजू कुठेतरी कणखरपणे जे आहे मांडण्यासाठी जे आहेत ही प्रवक्त्यांची बैठक जी आहे ती बोलवण्यात आलेली आहे. जान्हवी.
अगदीच या बैठकीसंदर्भात संध्याकाळी आपण अपडेट घेऊच, मात्र आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.